अपयशाची पहिली पायरी यशाची असते. अमोल नावाचा एक तरुण मुलगा होता. तो लहानपणापासूनच खूप मेहनती आणि जिद्दी स्वभावाचा होता. त्याचा स्वप्न मोठं होतं, तो एक यशस्वी उद्योजक बनायचं ठरवून बसला होता. पण त्याच्याकडे मोठं भांडवल नव्हतं, ना कुठली ओळख. फक्त त्याची मेहनत आणि चिकाटी त्याच्याकडे होती. पहिली संधी आणि अपयश. अमोलने एका छोट्या व्यवसायाची सुरुवात केली. त्याने खूप उत्साहाने एक कपड्यांचे दुकान उघडले. सुरुवातीला ग्राहक आले, पण काही दिवसातच व्यवसाय मंदावला. त्याला कळाले की त्याने योग्य मार्केट रिसर्च केला नाही, योग्य माल आणला नाही आणि त्यामुळे ग्राहकांची गरज तो पूर्ण करू शकला नाही. काही महिन्यातच तो आर्थिक अडचणीत आला आणि त्याला दुकान बंद करावं लागलं. अपयशाने तो खूप निराश झाला. घरच्यांनी त्याला वेगळं काहीतरी करायला सांगितलं, पण त्याच्या मनात अजूनही उद्योजक बनायचं स्वप्न होतं. तो विचार करत राहिला, मी चुकलो कुठे? अपयशातून शिकून पुढची वाटचाल. एक दिवस त्याच्या वडिलांनी त्याला सांगितले, बेटा, अपयशाची पहिली पायरी हीच यशाची खरी सुरुवात असते. तू तुझ्या चुकांमधून शिक आणि पुन्हा नव्या आत्मविश्वासाने सुरुवात कर. ही गोष्ट ऐकून अमोलने धीर धरला. त्याने मार्केटचा अभ्यास केला, ग्राहकांची गरज समजून घेतली आणि यावेळी ऑनलाईन विक्रीचा विचार केला. त्याने सोशल मीडियाच्या मदतीने व्यवसाय सुरू केला. सुरुवातीला काही अडचणी आल्या, पण यावेळी त्याने मागे हटायचं नाही असं ठरवलं होतं. संघर्षातून मिळालेले यश. काही महिन्यातच त्याच्या व्यवसायाला वेग आला. लोकांना त्याचे कपडे आवडू लागले, ऑनलाईन ऑर्डर वाढू लागल्या आणि काही वर्षांत तो एक मोठा उद्योजक बनला. त्याने आपली कंपनी मोठी केली आणि हजारो लोकांना रोजगार दिला. कथा सांगणारा संदेश. जर अमोल पहिल्या अपयशानंतर हार मानली असती, तर त्याला कधीच यश मिळालं नसतं. पण त्याने अपयशातून शिकून पुन्हा प्रयत्न केले आणि त्याचा परिणाम म्हणून तो यशस्वी झाला. अपयश म्हणजे शेवट नाही, तर तो पुढे जाण्याचा एक टप्पा आहे. जो शिकतो तोच पुढे जातो. म्हणूनच म्हणतात, अपयशाची पहिली पायरी यशाची असते.